Shree swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळशीचे आरोग्यासाठी किती फायदे आहेत हे बघणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आयुर्वेदात तसा त्याचा उल्लेख आढळतो. हिंदू धर्मशास्त्रात तुळशीला फार महत्त्व देण्यात आलेलं आहे. ज्योतिषशास्त्रात म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरातील तुळस ही तुमच्या आर्थिक स्थिती कशी असेल याचा संकेत देत असते. अनेकदा आपण पाहिलं असेल की आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात अचानकपणे तुळस उगवते. कधीकधी हा शुभ संकेत मानला जातो, कारण यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. पण जर तुळशीचं रोप अस्वच्छ जागी उगवलं असेल तर ते रोप तिथून उखडून दुसऱ्या स्वच्छ जागी लावावे. घरातलं तुळशीचं रोप कोमेजलं असेल पण अचानक त्याला पालवी फुटून ते हिरवंगार होऊ लागलं तर समजून जा की लवकरच घरातील आर्थिक तंगी दूर होऊन आर्थिक भरभराट सुरू होणार आहे. तुळशीच्या रोपाला फुलं येणं हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि आर्थिक भरभराट होणार आहे. मित्रांनो, हे सर्व संकेत जर तुम्हाला दिसत असतील तर समजून जा की तुमच्याही घरात आर्थिक सुख शांती मिळणार आहे. धन्यवाद.